नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पैसे जमा करण्यात आलेले आहेत. संपूर्ण बातमी नेमकी काय आहे जाणून घेऊया. प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत खरीप 2023मध्ये शेतकऱ्यांना 25% अग्रिम वाटप झाली. 75% पीक विम्याची तिसरी यादी आज जाहीर करण्यात आलेली आहे. केंद्र शासन आणि राज्य शासनाचा हिस्सा मिळून शेतकऱ्यांना 75% अग्रिमचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. हे वाटप 12 मे ते 20 मे पर्यंत पूर्ण केलं जाणार आहे. तिसऱ्या यादीमध्ये जळगाव, नंदुरबार, नाशिक, सोलापूर, पुणे, धाराशिव, जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर अशा 9 जिल्ह्यांचा समावेश असून या 9 जिल्ह्यात 75% पीक विमा वाटपाचं काम या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजेच 12 मे पासून तुमच्या खात्यावरती या ठिकाणी 75% जी काही अग्रिम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. ही जी काही प्रक्रिया आहे ती 12 मे ते 20 मे पर्यंत चालणार आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. जय महाराष्ट्र.